थोरले बाजीराव पेशवे यांचा हा वाडा आज अशा हालतमध्ये आहे जेणेकरून ना त्यांची इमारत पूर्ण ढासळत चालली. ज्या व्यक्तीने छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्याचं स्वप्न साम्राज्यात रूपांतर केलं, आज त्या बाजीराव पेशव्यांचा वाडा या अवस्थेत आहे. नाशिकच्या सिन्नर तालुक्यापासून दहा ते पंधरा किलोमीटर दूर असणाऱ्या या डुबेरे गावामधल्या प्रसिद्ध असणाऱ्या या बर्वे वाड्यामध्ये सतराशे साली बाळाजी विश्वनाथ भट आणि राधाबाई यांच्या पोटी थोरले बाजीराव पेशवे यांचा जन्म झाला होता. या बाजीराव पेशव्यांनी त्यांच्या वयाच्या अठराव्या वर्षीच जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के हिंदुस्थानावर मराठ्यांचं राज्य निर्माण केलं होतं आणि त्यांना त्यांच्या वयाच्या फक्त विसाव्या वर्षी पेशवाई पद मिळालं होतं. बाजीराव पेशव्यांचं जन्म ठिकाण असणाऱ्या या डुबेरच्या बर्वे वाड्यामध्ये आत्ताच्या परिस्थितीमध्ये बघण्याजोगतं काही नाहीये. आपण फक्त उद्ध्वस्त झालेल्या अवस्थेमध्ये हा संपूर्ण वाडा बघू शकतो. मित्रांनो, तसं तुम्ही बघू शकता ते आम्ही बाजीराव पेशव्यांच्या वाड्यामध्ये आलो. इथं बाजीराव पेशव्यांचा जन्म झाला होता सतराशे साली जन्म झाला. आज हा वाडा अशा अवस्थेत आहे. आम्ही सिन्नरवरून येताना सुद्धा या डुबेरवाडीमध्ये एक पण अशी बाजीराव पेशव्यांची पाटी दिसली नाही जेणेकरून हा वाडा लोकांना माहीत पडेल. पर्यटक जर का आले तर पर्यटक जाणार कुठं, त्यांना थोडंसं हे दिसायला तर पाहिजे, जेणेकरून ना रोड तर दिसायला पाहिजे. काहीच नाही, पाटी नाही, काहीच नाही, काहीच नाही. तुम्ही जसं काही विचार करू शकता, ज्या बाजीराव पेशव्यांनी, ज्या वीर बाजीराव पेशव्यांनी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्याचं स्वप्न साम्राज्यामध्ये रूपांतर केलं, आज त्या बाजीराव पेशव्यांचा वाडा अशा अवस्थेत आहे. आज त्यांचे वंश इथं राहत नाही. मूळ वंश आहे ना बर्वे, ते राहत नाही, पण ना ज्यांचे खरे वंश आहे ते इथं राहतात. पण जे दुसरे आहे ना ते दत्तक घेतलेले वंश, ते सिन्नरमध्ये राहतात. ज्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला ती खोली तिथं आहे आणि त्या खोलीमध्ये बाजीराव पेशव्यांचे जे जुने काही वस्त्र, जुने काही गोष्टी असेल, चिलखत, तलवार बिलवार, ते सगळी काही त्यांची सगळी इतिहासाची पुस्तकं सर्व काही त्या ठिकाणी आहे.